काय मॅसेज किंवा काय विषय आहे हे सुद्धा क्लिअर होणं गरजेचं आहे. कारण एक लक्षात ठेवा, आज कुणी काही म्हटलं तरी जरांगे ही एक मराठा ओळख झालेली. आता मागच्या काळात या वक्त्यांनी सांगितलं की जो माणूस मराठ्यांसाठी काम करत होता अशा माणसाला तिकीट नाकारतं. खरं वाटतंय? मी मोकळा बोलतो एकदम. म्हणजे हे बघा, आपण चर्चा करता बसलेलो आहे, काय हरकत नाही ना मोकळा बोलायला. आता विनोद पाटलांचा विषय असा होता की त्या माणसाला 100% म्हणजे जर बीजेपीचं फायनल झालं तरी बीजेपीचं तिकीट मिळेल किंवा शिंदे सेनेचं फायनल झालं तरी शिंदे सेनेचं तिकीट मिळेल, अशी परिस्थिती येऊन ठेपलेली होती. आणि त्या माध्यमातून बऱ्यापैकी समाज कामाला लागला होता एकदम. आणि हे बघा, त्या माणसाचं सुद्धा योगदान तितकंच आहे की त्या माणसाने एका वेगळ्या ट्रॅकवर, म्हणजे जी महत्वाचा ट्रॅक आहे, आपण आयुष्यभर लढत आलेलो आहे, परंतु कोर्ट हा एक महत्वाचा भाग असतो. कारण आपण किती बोंबललो तरी त्या म्हणजे सभागृहात बोलणारा किंवा कोर्ट हा एक महत्वाचा ट्रॅक आहे. ती लढाई विनोद पाटलांनी एवढी लावून ठेवली की शेवटपर्यंत म्हणजे सुप्रीम कोर्टापर्यंत, म्हणजे आजही तो माणूस थांबलेला नाही. मग जर समजा त्या माणसाचं झालं असतं तर बऱ्यापैकी माझ्या मतानुसार बऱ्यापैकी जवळजवळ 75 ते 80-90% समाज त्या माणसासोबत राहिलाच असता. आणि किंबहुना कदाचित त्यावेळेस जरांगे पाटलांचा सुद्धा काहीतरी एखाद्या वेळेस मेसेज राहू शकला असता, परंतु आता तो विषय थांबलेला आहे. आता आपण जर कुठला निर्णय घेणार असू, आता म्हणजे एका वक्त्याच्या बोलण्यावरून असं लक्षात आलं की बुवा हर्षवर्धन पाटलांना आपण सपोर्ट केला पाहिजे, तर याच्यामध्ये खरोखर सर्वांचा सहमती आहे का? आता बघा, समजा अशोक पाटील असतील किंवा रमेश पाटील असतील, हे बरेच मंडळी की म्हणजे सावलीसारखे जरांगे पाटलांसोबत फिरलेले आहेत. तर म्हणजे त्यांचा सुद्धा नेमका, कारण हे लोक फिरायला लागले म्हणजे इनडायरेक्टली मेसेज आला नाही की जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. मी मोकळा बोलतोय हा, म्हणजे जे आहे ते आहे, कारण हे क्लिअर बोललं पाहिजे.
बरोबर बरोबर. ही वस्तुस्थिती.
आणि याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, मग काही लोक आता नुसतं काल तो जय पवारच भेटून गेले काल, तरी लोक चर्चा करायला लागून गेले.
हो, काल
म्हणजे बघा, बोलायला काहीच लागत नाही, लोक म्हणतात काहीतरी झालं बरं का यांचं. अरे तो माणूस ओरडून ओरडून सांगतोय की बुवा, आणि साहजिक आहे, आपल्या घरात कोणी पाहुणा आला तर आपण त्याला हाकलून लावू शकत नाही. आलेल्याचं आदरातिथ्य करणं आपला मराठा धर्म आहे, त्याच्यामुळे कोणी आलं भेटायला तर ते नाकारू शकत नाही. ते कुठे गेले का, त्यांनी कुठं बैठका घेतल्या का, म्हणजे हा एक महत्वाचा विषय आहे. म्हणजे जरांगे पाटलांचा कुणालाही म्हणजे त्यांनी तर अपक्षांना सुद्धा नाही म्हटलंय. म्हणजे माझ्या मतानुसार मी अजून मोकळं बोलतो की सावळे पाटलाला सुद्धा त्यांचा पाठिंबा नाहीये, बरोबर ना? म्हणजे मी एकदम मोकळी चर्चा करतो. कदाचित आज मला काही लोक ओळखत असतील, काही नसतील ओळखत, परंतु मी या चळवळीमध्ये खूप पूर्वीपासून काम करत आलोय आणि मी महाराष्ट्रावर काम केलेला माणूस आहे. ही बाकीची मंडळी मला चांगलं ओळखतात, ते आमचे तर भाचेच आहेत.
अण्णासाहेब पाटील. तर मलाही माहिती आता अशोक पाटील वगैरे सगळे बरेच जण सोबत काम केलेली मंडळी हे आमचे वाचेच आहेत. तर सांगायचा उद्देश काय आहे माहिती का, काही निर्णय घ्यायचा असेल तर तो खूप विचारपूर्वक आणि चांगला घ्या, विनाकारण जरांगे पाटलांनाही बदनाम करू नका, असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण मेसेज जाणार आहे. काही लोक तर सावलीसारखे फिरलेले जरांगे पाटलांसोबत, आणि जर तुम्ही सोबत एखाद्या उमेदवारासोबत फिरायला लागले ना तर तुम्ही नाही बदनाम होणार, जरांगे पाटील बदनाम होतील, हे ध्यानात ठेवा की काहीतरी झालेलं आहे. आणि एक लक्षात ठेवा, कुणी काही घेतलेलं नसतं, काही केलं नसतं तरी सुद्धा लोकांच्या तोंडाला आपण हात लावू शकतो का? म्हणून एक निर्णय घ्या. आणि जरांगे पाटील बदनाम होणं म्हणजे समाज बदनाम होणे, ध्यानात ठेवा, समाजालाही बदनाम करू नका. आणि काय असतं माहिती आहे का, काम करत असताना या गोष्टी घडत असतात, परंतु एक चांगला निर्णय घ्या. एक संधी चांगली आली होती विनोद पाटलांच्या माध्यमातून आणि त्या माणसाला चांगला म्हणजे लोकांमधून प्रतिसाद होता. म्हणजे अक्षरशः बीजेपीचे आता संदीपान भुमरेला तिकीट दिलंय तरी बीजेपीचे लोक नाराज आहेत, पण तेच विनोद पाटलांना एकदा असं बघा, माझ्या माहितीनुसार ते मिटिंग घेतली होती त्यावेळेस बरेच बीजेपीचे नगरसेवक तिथं होते की तुम्ही लवकर निर्णय जाहीर करा म्हणून. म्हणजे चला आपलं दुर्दैव समजा, म्हणजे आज लोक असं म्हणतात, महाराष्ट्रभर चर्चा आहे, मी तर भरपूर फिरत असतो, लोक म्हणतात किमान जर विनोद पाटलांना एक तिकीट मिळालं असतं ना शिंदे सेनेचं तर किमान तो एक खासदार तरी नक्कीच निवडून आला असता, अशी लोकांमध्ये चर्चा आहे. परंतु चला ठीक आहे, जे झालं ते हरकत नाही. फक्त माझी एकच विनंती राहील की काही निर्णय घ्या, सर्वानुमते घ्या, नंतर काही निर्णय घेतला तर परत दुसऱ्याने कुणाला एक पत्र द्यायला काहीच लागत नाही, झालं कार्यक्रम लागला. आणि आपल्याला माहिती आहे मी छाटीटोक बोलतो आणि एकदम मोकळा बोलतो, कारण मी तेवढं पथ्य पाळत आलेलो आहे. मी काही जमान्यापासून काम करतो आणि मी आहे तिथंच आहे. माझं घर दार तुम्ही सगळं पाहू शकता. मी आता सुद्धा मोटरसायकलवर आलेलो आहे. मी फोर व्हीलर मध्ये फिरणारा माणूस नाही, कारण मी हे धंदे केलेच नाही. नाही तर लोकांना काही चितवारा दिलं की लगेच लाख 2 लाख भेटले तरी आपले घोरडे लगेच बळायला तयार होऊन जातात. तर असं होऊ देऊ नका, समाज बदनाम होऊ देऊ नका, एवढीच माझी विनंती आहे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.